मनुस्मृतीच्या आडून जितेंद्र आव्हाड यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून फेकला. अरे भाडखाऊ हो, तुमची मानसिकता जाग्यावर होती का नव्हती? आई घाल्याले तुम्ही मनुस्मृतीसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुम्ही लावला का? तुम्हाला मनुस्मृती जाळ्याची होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुम्हाला फाळायचा होता? आई घाल्यासाठी तुम्ही तो फोटो लावला का? या नीच अवलाद्यांचा आम्ही जाहीर तीव्र निषेध करतो आणि या भाडखाऊ हे कार्यकर्ते आणि या जितेंद्र आव्हाड या भाडखाऊवर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे मागणी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुम्हाला मनुस्मृतीवर लावायसाठी कोण सांगितला? आई घाल्यासाठी तुम्ही फोटो लावला का? तुम्हाला बाबासाहेबांचा फोटो फाळायचा होता की मनुस्मृती जाळ्याची होती? तुमची मानसिकता जागेवर आहे की नाही? तात्काळ सगळे आरोपी अटक झाले पाहिजेत आणि 295 अंतर्गत सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे मागणी करतो. अन्यथा महाराष्ट्रभर याचा तीव्र परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. या जितेंद्र आव्हाड नीच अवलाद्यांना तात्काळ अटक करा हे मागणी करतो. अन्यथा महाराष्ट्रभर जितेंद्र आव्हाडचे फोटो आम्ही जाळल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्या ठिकाणी मनुस्मृतीच्या आडून बाबासाहेबांचा फोटो फाडला, या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि महाराष्ट्रभर या घटनेला विरोध केला पाहिजे एवढं आवाहन करतो. जय भीम.